अहो महाराज, तुम्ही असं रडू नका हो. अहो महाराज, सावरा स्वतःला तुम्ही.
प्रधानजी,
महाराज, असं रडू नका तुम्ही, सावरा स्वतःला.
अहो प्रधानजी, तुम्ही बघताय काय? अहो या महाराष्ट्रात आपण जिथे आलो या मराठवाड्यात, अहो केवढा मोठा महापूर आलाय हो. अहो जनतेचे किती मोठे हाल झाले. एकदा आपल्या पण खबरी दरबार मध्ये असाच पूर आला होता. आपल्या जनतेला सावरण्यामध्ये किती दिवस गेले प्रधानजी, तसंच या इथल्या जनतेचं सुद्धा झालंय हो. आपल्यालाच आता याचा काहीतरी तोडगा काढला पाहिजे प्रधानजी.
बरोबर आहे महाराज, वाईट परिस्थिती आहे. चला महाराज, आपणच काहीतरी मार्ग काढू.
हो प्रधानजी, चला आम्हाला घेऊन चला प्रधानजी.
चला चला महाराज, या महाराज, चला महाराज या.
अहो प्रधानजी, किती स्वप्न या महापुरात वाहून गेले प्रधानजी. अहो ज्यांनी जगाला जगवलं तेच आज संकटात आहेत.
हो महाराज, खूप नुकसान झालंय हो.
नाही प्रधानजी, एवढं बोलून चालणार नाही, तर आपण सगळ्यांनी मिळून यांना मदतच केली पाहिजे प्रधानजी. अहो आयुष्याच्या वळणावर चालण्यासाठी यांना काहीतरी बळ दिलंच पाहिजे प्रधानजी.
हो महाराज, अहो ज्यांनी आपल्याला जगवलं आज ते अडचणीत असताना आपलंही काम आहे महाराज की त्यांना जगवलं पाहिजे.
हो प्रधानजी, खरंय. चला.
या बसा महाराज.
अहो प्रधानजी, पण संकटाचं निवारण करण्यासाठी किंवा असे संकट येऊच नये म्हणून आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजे प्रधानजी, काहीतरी प्रयत्न केले पाहिजे.
अहो महाराज, विकासाच्या नावाखाली या अशा मोठ्या बिल्डिंग उभा केल्या, झाडं तोडले, मग असं नुकसान होणारच ना महाराज. आणि जर नुकसान टाळायचं असेल तर फक्त प्रयत्न करून जमणार नाही महाराज, तर प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे.
खरंय प्रधानजी. अहो या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आपण समोर गेलंच पाहिजे प्रधानजी.
पण नेमकं आपण काय मदत करू शकतो महाराज?
प्रधानजी, आपण असं करू, आपल्यापासूनच सुरुवात करू. अहो आर्थिक मदत नाही झाली तरी आपण निसर्ग चांगला ठेवण्यासाठी तरी मदत करू.
नेमकं काय करायचं महाराज?
अहो स्वच्छ निसर्ग अभियान राबवू.
चला बरं महाराज.
चला प्रधानजी. प्रधानजी थांबा, आपण इथूनच अभियानाला सुरुवात करू. उचला हा कचरा.
हो महाराज.
प्रधानजी, अहो अशी घाण केल्यामुळे खूप मोठं नुकसान होतं प्रधानजी.
हा. हो महाराज.
आपल्या खबरी दरबार मध्ये अशी जर घाण करत राहिले तर मी खूप मोठा कायदा करीन प्रधानजी.
केलाच पाहिजे महाराज.
पण प्रधानजी, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. अहो आपल्या खबरी दरबार मध्ये सुद्धा असा खूप मोठा महापूर आला होता. अहो त्यामध्ये आपलं घोडदळ पायदळ सगळं काही वाहून गेलं होतं प्रधानजी. तसाच या महाराष्ट्रात मराठवाड्यात अहो खूप मोठा पूर आलाय आणि यामध्ये गाई गुरे, शेतकऱ्यांचे बैल, म्हशी, जनावर असे खूप काही वाहून गेले प्रधानजी. अहो त्यांना आता यातून सावरण्यासाठी खूप मोठा दिवस काळ लागेल प्रधानजी.
हो महाराज, माणसं सुद्धा वाहून गेले महाराज.
खरंय प्रधानजी.
महाराज, तात्काळ मदत झाली पाहिजे.
आपल्या खबरी दरबार मधून यांना काहीतरी मदत व्हायला पाहिजे प्रधानजी.
हे कसं शक्य आहे महाराज? अहो आपलं राज्य किती दूर आहे.
ते पण खरं आहे प्रधानजी.
पण महाराज, भविष्यामध्ये अशी वाईट परिस्थिती येऊ नये म्हणून काहीतरी केलं पाहिजे ना.
अहो तेच तर सांगायला तुम्हाला, स्वच्छ निसर्ग अभियान.
चला मग महाराज, चला.
चला.
हा.
या दोघं का बघाई अबो
हो ना महाराज, एवढा चांगला निसर्ग आहे.
या
हा, असं ना असा कचरा करतात मग महाराज असं होणारच ना. हो महाराज, बरे महाराज, आपल्या खबरी दरबार मध्ये चांगला कायदा केला तुम्ही. हो ना. अहो या सुंदर निसर्गाचं किती चांगलं संरक्षण करायला पाहिजे महाराज. पण या मानव जातीला ना कळतच नाही. चला महाराज. महाराज.